सर्वसामान्यतः कॉम्प्युटरायझेशन झाल्यानंतर उत्पादन किंवा सेवा स्वस्त होतात, कारण यामुळे मनुष्यबळ कमी होते, प्रशासकीय खर्च कमी होतो. हा नियम बँकिंगलाही लागू होतो. पण बँकिंगमध्ये सध्या दिसणारे चित्र फार वेगळे आहे. गेल्या 5 वर्षात बँकांनी हळूहळू करत आता सर्वच सेवांना चार्जेस लागू केले आहेत व सरकार तसेच रिझर्व्ह बँकेने दिलेल्या स्वायत्ततेचा पुरेपूर वापर करत या सर्व्हिस चार्जेसमध्ये जबर वाढ केली आहे. बँका आता कमी किमतीच्या जास्त नोटासह तुमच्या खात्यात पैसे भरले, जास्त वेळा बँकेत जाऊन पैसे काढले, नॉन होम ATM मधून जास्त वेळा पैसे काढले, डेबिट कार्डांवर annual maintenance charge, SMS charge, card pin passbook हरवले तर चार्जेस, जास्त चेक वापरले तर चार्जेस, स्टेटमेंट मोठे असेल तर लेजर फॉलिओ चार्जेस, एका खात्यातून दुसऱ्या खात्यात पैसे ट्रान्सफर केले तर चार्जेस, नेट बँकिंगद्वारे पैसे ट्रान्सफर केले तर चार्जेस, मिनिमम बॅलन्स ठेवले नाही तर चार्जेस इत्यादी. याला काही सीमाच नाही. यातून बँका शेकडो नव्हे तर हजारो कोटी रुपये उत्पन्न कमवत आहेत. यातून आपला नफा वाढवत आहेत. रिझर्व्ह बँकेने 2016-17 साली बँकांचे ॲसेट क्वालिटी इन्स्पेक्शन केल्यानंतर जवळपास सर्वच बँका तोट्यात गेल्यावर उत्पन्न वाढवण्याचा मार्ग म्हणून बँकांनी हे सर्व्हिस चार्जेस आकारण्यास सुरुवात केली. बँका तोट्यात गेल्या त्या मोठ्या उद्योगातील थकीत कर्जामुळे, पण बँकांनी एक सोपा मार्ग म्हणून हे सर्व्हिस चार्जेस लागू केले. कारण ठेवीवरील व्याजदर कमी केले अथवा कर्जावरील व्याजदर वाढवले तर स्पर्धेत आपला टिकाव लागणार नाही, ही बँकांना भीती आहे. म्हणजे आता पर्याय एकच उरतो, तो म्हणजे हे ओझे ग्राहकांवर लादायचे, जे ग्राहक संघटित नाहीत. यालाच म्हणतात कोणाचे ओझे कोणाच्या खांद्यावर. याला जबाबदार कोण? अर्थातच रिझर्व्ह बँक आणि सरकारचे धोरण. याला अटकाव घालायचा असेल तर लोकसभा निवडणूक 2024 हीच ती योग्य वेळ आहे, ज्या वेळेस आपण राजकीय पक्ष आणि त्यांच्या उमेदवारांचे अशा प्रश्नांकडे लक्ष वेधू शकतो, त्यांना या प्रश्नांवर भूमिका मांडण्यासाठी भाग पाडू शकतो व या भूमिका जर सामान्य जनतेच्या विरोधात असतील तर हे निवडणुकीचे मुद्दे बनवायला हवेत. जे उमेदवार आणि त्यांचे राजकीय पक्ष सामान्य जनतेच्या हिताची भूमिका जाहीर करतील त्यांनाच निवडणुकीत निवडून दिले गेले पाहिजे. या भूमिकेप्रती आपण जनजागरण केले पाहिजे.